बांग्लादेशने एका माशाच्या संरक्षणासाठी युद्धनौका आणि गस्ती हॅलिकॉप्टर्स तैनात केलेत. चार ते पंचवीस ऑक्टोबर दरम्यान तीन आठवड्यांसाठी इथं मासेमारीवर देखील बंदी घातली गेली. hilsa नावाच्या माशाच्या सुरक्षेसाठी नौदलाने सतरा युद्धनौका आणि हॅलिकॉप्टर्स तैनात केलेत. सतत या भागावर बांग्लादेश सरकार नजर ठेवून आहे. याच माशावरून भारत आणि बांग्लादेशमध्ये राजकारण घडत असते. पण असं का? हा मासा इतका महत्त्वाचा काय? आजच्या व्हिडिओमधून सांगतो. ढाकामध्ये शेख हसीना यांचं सरकार कोसळल्यानंतर मोहम्मद युनुस अंतरिम सरकारचे प्रमुख बनलेत. बांग्लादेशमध्ये जेव्हापासून सत्ता बदल झालाय ना, तेव्हापासून त्या देशाची पाकिस्तानसोबतची जवळीक सुद्धा वाढली. तर दुसरीकडे बांग्लादेश आणि भारत यांच्यात मात्र काहीसा दुरावा निर्माण झालेला दिसतोय. त्याला कारण म्हणजे शेख हसीना यांना भारताने आश्रय दिला म्हणून बांग्लादेशी नेते भारतावर आगपाखड करत असतात. त्यात बांग्लादेशी नौदलाचं समुद्रातील गस्ती अभियान भारतासाठी टेन्शनच वाढवू शकतंय. या निर्णयामुळे भारत बांग्लादेश संबंध आणखी काही प्रमाणात ताणले जाऊ शकतात. त्याचं कारण म्हणजे भारत आणि बांग्लादेशमधली hilsa फिश डिप्लोमसी. ही hilsa फिश डिप्लोमसी काय आहे? तर भारत आणि बांग्लादेश यांच्यात मुत्सद्देगिरीत हा मासा नेहमी महत्त्वाचा भाग ठरलाय. एकोणीसशे शहाण्णवला हसीना यांनी तत्कालीन मुख्यमंत्री ज्योती बसू यांना हे मासे भेट दिले होते. तसेच आत्ताच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनाही हा मासा त्यांनी भेट दिला होता. तसंच दीर्घकाळ चाललेला पाणीवाद सोडवण्याच्या आशेने शेख हसीना यांनी दोन हजार सतरामध्ये तत्कालीन भारतीय राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांना तीस किलो hilsa भेट दिली होती. दोन हजार एकोणीसमध्ये दुर्गापूजेच्या काळात हसीना यांनी पश्चिम बंगालमध्ये पाचशे टन पद्मा hilsa मासा पाठवण्यास परवानगी दिली होती. तर दोन हजार तेरामध्ये तीन हजार नऊशे पन्नास टन मासा भारतात पाठवण्यात आला होता. आता बांगलादेशात शेख हसीना सत्तेवरून पायउतार झाल्यानंतर शेख हसीना यांना भारताने आश्रय दिला म्हणून दोन्ही देशांचे संबंध ताणले गेले होते. असं असतानाही बांगलादेशने यावर्षी दुर्गापूजेदरम्यान भारतात बाराशे टन hilsa मासा निर्यात करण्याची परवानगी दिली. बांगलादेशातील एक मासा भारत बांगलादेश यांच्यात जवळीक निर्माण करण्यात मदत करणार का, हे काही काळात लक्षात येईलच. पण आता आपण बोलूया या hilsa माशाबद्दल. बांगलादेशने आपल्या समुद्री क्षेत्रात वॉरशिप आणि गस्त घालणारे हेलिकॉप्टर्स तैनात केलेत. कशासाठी? तर hilsa माशाच्या संरक्षणासाठी. सध्या hilsa माशाचा प्रजनन काळ आहे. हिल्साच्या प्रजनन क्षेत्राच्या सुरक्षेसाठी चार ते पंचवीस ऑक्टोबर दरम्यान तीन आठवड्यांसाठी मासेमारीवर बंदीसुद्धा घातली गेली आणि सुरक्षेसाठी नौदलाने सतरा युद्धनौका आणि गस्ती हेलिकॉप्टरसुद्धा तैनात केलेत. दरवर्षी या काळात hilsa मासा हा अंडी घालण्यासाठी बंगालच्या खाडीतून नद्यांमध्ये येतो. भारतीय मच्छीमार गंगा नदी आणि त्यांच्या विशाल डेल्टाच्या खाऱ्या पाण्यात हे मासे पकडतात. त्याने कोलकाता आणि पश्चिम बंगालच्या दहा कोटी लोकांची डिमांड पूर्ण होते. hilsa माशाला जितकी मागणी आहे त्यानुसार प्रजननाच्या आधी जर हा मासा पकडला तर हळूहळू त्यांच्या राष्ट्रीय माशाचं अस्तित्व संकटात येऊ शकतं, ही बांगलादेशला चिंता आहे. म्हणून प्रजननाच्या काळात मच्छीमारांनी बेकायदेशीररित्या जाळं टाकून हा मासा पकडू नये यासाठी युद्धनौका आणि समुद्री गस्ती हेलिकॉप्टर्स मच्छीमारांची घुसखोरी रोखण्यासाठी चोवीस तास लक्ष देऊन येत.
युनुस सरकारने खास तसा बंदोबस्तच लावलाय. पण hilsa या माशाला एवढं महत्त्व काय? तर हा मासा बहुमूल्य प्रजातीचा असून तो बांगलादेशचा राष्ट्रीय मासा आहे. भारतात पश्चिम बंगालच्या लोकांचा हा आवडीचा मासा आहे. गोड्या पाण्यात आढळणारा जगातील सर्वात चविष्ट मासा हा hilsa मासा समजला जातो. पण hilsa मासाला एक लक्झरी सुद्धा समजली जाते, कारण hilsa फक्त श्रीमंत आणि मध्यमवर्गीयांनाच परवडणार आहे. या माशाची किंमत ढाका इथे दोन हजार दोनशे टाका म्हणजेच इंडियन करन्सीनुसार जवळपास सोळाशे रुपये इतकी किंमत ही प्रति किलोग्रॅमची आहे. समजा कमीत कमी तीन किलोच्या माशाची किंमत ही जवळपास पाच हजार पर्यंत जाते. म्हणून गरीब लोक सहसा तो खरेदी करू शकत नाही असंही म्हणतात. बांगलादेशातील कोट्यवधी लोक ह्या hilsa माशावर अवलंबून आहेत. बांग्लादेश हा जगातील सर्वात मोठा hilsa मासाळी उत्पादक देश आहे. तर बांगलादेशने दोन हजार तेवीसमध्ये एकोणऐंशी कंपन्यांना भारताला एकूण चार हजार टन निर्यात करण्याची परवानगी दिली होती. पण स्थानिक मागणी जास्त असल्याचे कारण पुढे करत या माशाला निर्यातीवर सरकारने बंदी घातली होती. बांगलादेशच्या एकूण माशांच्या उत्पादनात या माशाचा वाटा हा सुमारे बारा टक्के आणि त्यांच्या जी डी पीमध्ये सुमारे एक टक्के वाटा हा hilsa मासाचा आहे. आणि म्हणूनच hilsa या एका माशाच्या प्रजातीसाठी, त्याच्या संरक्षणासाठी बांगलादेशच्या सरकारने समुद्रात युद्धनौका आणि हेलिकॉप्टर्स कामाला लावलेत. आपले राष्ट्रीय प्राणी, पक्षी आणि इतरही संपत्ती जपणं हे महत्त्वाचं आहे, नाही का? अशाच माहितीपर व्हिडिओसाठी lagavbatti YouTube channel पाहत राहा.